नमस्कार आज माझ्या विरोधामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतोय खरं तर तो व्हिडिओ जो व्हायरल होतोय तो एका बारामती ऍग्रोच्या चे कर्मचाऱ्यांनी स्वतःच तो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केलेला आहे स्वतःच तो व्हिडिओ काढत होता खरं तर मी अंतुर्णे गावामध्ये ज्यावेळेस सगळ्या बूथवर तालुक्यात फिरत असताना अंतुर्नेमध्ये मला एका बूथच्या बाहेर बूथचा काय संबंध होता एका गावाच्या बाहेर तिथं गर्दी दिसती आणि गर्दी आणि पाचापाची चाललेली मी पाहिली मी तिथं थांबलो आणि तिथं गेलो आणि गेल्यानंतर तिथं पैशाचं वाटप होतंय आणि मुलांना नोकरीच्या आमिष दाखवलं जाते असं तिथं हा विषय चाललेला होता मी तिथं गेलो त्यावेळेस कार्यकर्त्या बारामध्या कर्मचाऱ्यांनी दिसतो नाही तो माझ्याबद्दल सुद्धा शब्द वापरत होता बोलत होता त्यामुळे निश्चित प्रकारे मी तिथे गेल्यानंतर मला तो राग थोडा अनावरात झाला राग अनावर जाऊन मी त्याला त्याला विचारलं आणि लोक मी जर तिथं गेलो नसतो तर निश्चित प्रकारे त्या कर्मचाऱ्याच्या अंगावरती अख्ख्या गावातील सगळी लोक तो व्हिडिओ नीट पहा लोक सगळी त्याच्या अंगावर गेली होती पण मी गेल्यामुळं खरं त्याला त्यातनं तो बचावला त्याला तो मारहाणीपासून तो वाचला आणि ही गोष्ट खरी आहे त्या मी त्या व्हिडिओमध्ये मध्ये जे नंतर माझ्याबद्दल मी एवढा असून तो आम्हीच दाखवतोय मतदारांना पैसे वाटप करतोय माझ्याबद्दल थोडं चुकीचं बोलतोय ह्यानंतर राग रागायला मी शेवटी मी काम करणारा माणूस आहे त्या गावामध्ये त्या परिसरामध्ये कुठं काय कोणाला काय लागलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत चोवीस तास लोकांना मदत करणं सेवा करणं हे माझं कर्तव्य वे। आहे मध्ये मी म्हणलोय प्रत्येकाच्या दातामध्ये काही ना काहीतरी माझं गुतले म्हणण्यापेक्षा एक मराठी ती बोली भाषा आहे की तिथं मी सगळ्यांना मदत ह्याचा अर्थ मी सगळ्यांना मदत केली आहे आणि मदत करतो सहकार्य करतो वैयक्तिक मदत करतो दवाखान्याची मदत आरोग्याची मदत करतो लोकांना विकासाची मदत करतो आणि एवढं करून एखादा अचानक कोणीतरी कर्मचाऱ्यांनी येऊन माझ्या भागात येऊन लोकांना तिथं लोकांना आम्हीच दाखव नोकरीचं आम्हीच खोट खोटं दाखवणं लोकांना चुकीचं लोकांचा गैरसमज करणं त्यामुळे मी त्याला खरंच ह्या गोष्टी मी त्याला थोडं पासे थी, पासे थी, थी, मी त्याच्यावरती रागवलो मी त्याला काही ती शिविकारण होती की माझी आपल्या ग्रामीण भागात भाषेतली भाषेतली माझी ती बोलीभाषा होती आणि निश्चित प्रकारे शेवटी आज मान त्यानंतर मला माहित नव्हतं की तो व्हिडिओ व्हायरल होईल हे कदाचित मी चिडावं मी करावंच कदाचित त्या कार्यकर्त्यांचा व्हिडिओ व्हायरल तो केलेला आहे त्यामध्ये राजकारण हे निश्चित प्रकारे दिसते पण माझा उद्देश नव्हता आणि अख्ख्या इंदापूर तालुक्या माझ्या अख्खा तालुका मला ओळखतो अख्खा पुणे जिल्हा ओळखतो मी कधीही आयुष्यामध्ये कोणाला कधी भाषा शिवराळ कधी करत नाही मी कधीही पोलिस स्टेशनला कधी माझ्यावरती कुठला गुन्हा दाखल नाही मी कधीही कोर्टाची पायरी चढलेलो नाही त्यामुळे निश्चित प्रकारे माझ्यावरती जो त्यांनी आरोप केलेले आहेत ते आरोप हे बिनबुडीचे आहेत ठीक आहे